नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत माझ्या लहानपणीची आणि खूप आवडीची अशी डिश, ती म्हणजे खड्ड्यातली अंडी. आता तुम्ही म्हणाली खड्ड्यातली अंडी म्हणजे काय, तर लहानपणी ऑमलेट किंवा बुर्जी खायचा कंटाळा आला की आई ही डिश हमखास करायची आणि त्यावेळेस या पदार्थांची खरी नावं माहीत नसल्यामुळे खड्ड्यातली अंडी हे असं नाव तिनं थोडक्यात दिलं होतं. चवीला फार उत्कृष्ट लागतात आणि आम्ही तर लहानपणी मस्त गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर ही अंडी खायचो. याला शाकशुका म्हणतात असं मला हल्लीच कळलं आहे. चला तर मग पाहूया याची साहित्य आणि कृती. ही माझ्या आईची पाककृती आहे, त्याप्रमाणे दाखवते. सर्वप्रथम मी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. पसरट पॅन घ्यायचा आहे कारण आपल्याला याच्यामध्ये अंडी पसरून घालायची आहेत. तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत बारीक चिरून आणि ते व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदे परतून झाले की त्यामध्ये आपण आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या पेस्टमध्ये मिरची देखील ॲड करू शकता. तर या इथे मी एक 2 टेबलस्पून इतकी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि तिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांद्यामध्ये ती परतून घ्यायची आहे. आता 1 ते 2 मिनटं परतल्यानंतर या आलं लसूण पेस्टचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णतः निघून जाईल. ते झालं की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण याच्यामध्ये बऱ्यापैकी जास्त असतं कारण ग्रेव्हीसाठी हाच एक बेस असतो. टोमॅटो घालून झाले की त्याच्यामध्ये आपण काही मसाले परतून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी मी मीठ घालून घेते. मीठ घालून झालं की एक पाव चमचा हळद आणि तिखट घालून घेणार आहे. तिखट जे आहे ते आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. या इथे मी तिखटासाठी म्हणून मसाला एक वापरला आहे आणि रंगासाठी म्हणून 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर पण घातलेली आहे. तर मसाले जेव्हा आपण टोमॅटोवर परततो त्यावेळेस टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मसाले करपत नाहीत. या इथे मी 1 चमचा चिकन मसाला घालून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता, पण चिकन मसाल्यामुळे पदार्थाला चव चांगली येते. आणि ज्यावेळेस आपण कांद्याबरोबर गरम मसाला किंवा असे मसाले परततो त्यावेळेस त्यांची चव पदार्थांमध्ये उतरते आणि पदार्थ झाल्यावर जेव्हा आपण गरम मसाला टाकतो त्यावेळेस पदार्थाला गरम मसाल्याचा वास खूप चांगला येतो.
तर त्यानुसार मसाला केव्हा टाकायचा आहे हे तुम्ही ठरवा. आता इथे थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे मी आणि सर्व एकजीव करून याला एक मस्त वाफ येऊ देणार आहे. त्याच्यामुळे सगळ्याचे जे फ्लेवर्स आहेत ते या कांद्या टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित उतरतील. एक वाफ आल्यानंतर बऱ्यापैकी कांदा टोमॅटो विरघळला आहे. आता चमच्याच्या सहाय्यानेच मी बऱ्यापैकी ह्याला मॅश करून घेते, म्हणजे ग्रेव्हीसारखा बेस तयार होईल. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मसाला जो आहे तो पूर्ण प्लेन करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे खड्डे करून आपल्याला त्यात अंडी घालून घ्यायची आहेत. तर अंडं मी इथे वाटीमध्ये फोडून घेतलं आहे. ही माझ्या सासूबाईंची पद्धत आहे. अशी अंडं फोडून घेतल्यामुळे एखादं अंडं खराब निघालं तर पूर्ण ग्रेव्ही खराब होत नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट अंडं फोडण्याच्या ऐवजी असं वाटीमध्ये आधी काढून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे ग्रेव्हीला थोडे खड्ड्यासारखं पाडून त्याच्यामध्येही अंडी टाकून घ्यायची आहेत आपल्याला. तर या ठिकाणी मी 4 अंड्यांसाठीचं हे सगळं जे प्रमाण आहे ते तुम्हाला सांगते. अशा प्रकारे व्यवस्थित अंडी फोडून घ्यायची. आणि आता इथे आपण कांदा टोमॅटोसाठी मसाला, मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. इथे अंड्यांना वेगळा मसाला मीठ लागण्यासाठी म्हणून फक्त अंड्यांपुरतं मीठ असं वरती मी भुरभुरून घेते. मीठ झालं की त्याच्यामध्ये चिमूट चिमूट हळदसुद्धा आपण अंड्यावर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर चिली फ्लेक्स तुम्ही घालू शकता. मी इथे नेहमीचाच मसाला वापरला आहे जो अंड्यांवर मी घालून घेते आहे. या ठिकाणी काळी मिरी पावडरसुद्धा मी घालून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर मगाशी टाकला आहे त्याप्रमाणे चिकन मसाला देखील तुम्ही वापरू शकता. आणि चाट मसाला घालून घेणार आहे मी. चाट मसाला सगळ्या ग्रेव्हीवर थोडासा पसरवला की थोडी चटपटीत लागते. आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. याच्यामुळे ना याला खूप छान चव येते आणि दिसायला तर उत्तम दिसतंच. आता हे सगळं झालं की याच्यावर झाकण ठेवून आपण व्यवस्थित त्याला एक वाफ येऊ द्यायची आहे. पसरट झाकण ठेवलं तरी चालेल, थोडंसं पाणी ठेवा वरती, म्हणजे ग्रेव्ही खाली लागणार नाही. आता एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता अंडी खालनं बऱ्यापैकी शिजत आलेली आहेत. तुम्ही या स्टेजला पण तुम्हाला हाफ बॉईल अंडी आवडत असतील तर तुम्ही तशीच ग्रेव्ही खायला घेऊ शकता. पण मला अंडं पूर्ण शिजलेलं आवडतं, त्याच्यामुळे मी एक दोन दणदणीत वाफा काढणार आहे त्याला. आणि ही वरची जे येलो पार्ट आहे तो सुद्धा व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही परतूनसुद्धा घेऊ शकता. मी इथे जस्ट चेक करते की खाली अंडी लागली वगैरे नाही आहेत ना.
जर लागत असतील तर खाली तवा ठेवून द्यायचा आणि त्याच्यावर ही कढई किंवा जे भांडं घेतलं आहे ते ठेवून परत तुम्ही शिजण्यासाठी ठेवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी वरची गायर आहे ती बऱ्यापैकी शिजली, एक 50% शिजली आहे, पण 50% शिजायची आहे. त्याच्यामुळे मी झाकण ठेवून याला अजून एक वाफ काढून घेणार आहे. 2 ते 3 वाफांमध्ये ही अंडी व्यवस्थित शिजतात, म्हणजे साधारणपणे 5 ते 7 मिनिटांचा अवधी याला लागतो. अगदीच शिजत नाही आहे असं वाटलं, खाली करपते असं वाटलं तर सरळ परतून शेकवली तरी चालतील. तर अशा प्रकारे आपली जी खड्ड्यातली अंडी आहेत, म्हणजे त्याचं खरं नाव शाकशुका, ते तयार झालेलं आहे. आम्ही तर तांदळाच्या भाकरीबरोबर खातो. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.